मित्रांनो, AbhayPrincePriyankavlogमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा विषय आपला जरा आमच्या प्रिन्सबद्दल आहे, तर ऐका.
तर प्रिन्स आहे. आता प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये मुलगा किंवा मुलगी याचं महत्त्व खूप, म्हणजे पॅरेंटच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं असतं. आता आमचा प्रिन्स 5 वर्ष त्याला पूर्ण झालेत, तर त्याच्यामध्ये 5 वर्षांचा झाला तरी त्याला अजून बसता येत नाही, हालचाल जास्त करता येत नाही, चालता येत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला तो 7व्या महिन्याचा होता त्यावेळी समजल्या. जेव्हा आम्हाला त्यावेळी समजलं की हा इतर मुलांप्रमाणे हालचाल करत नाही, तेव्हा आम्ही डॉक्टरांना दाखवलं. अनेक डॉक्टर आम्ही आत्तापर्यंत किती म्हणजे दवाखाना आम्ही किती बघितलं ना, आमच्या पण लक्षात नाही, इतक्या डॉक्टरांना इतकं उपचार आमचं चालू आहे.
आम्ही महाराष्ट्रातच नव्हे तर असल्या लॉकडाऊनमध्ये मध्य प्रदेशला सुद्धा आम्ही त्याला दाखवलं होतं.
मध्य प्रदेशमध्ये पण आम्ही
म्हणजे जिथं जिथं प्रत्येकानं सांगितलं की तिथं जावा, त्या ठिकाणी आम्ही लगेच जातोय आणि अजूनही जातोय.
लगेच आम्ही जात होतो. तर त्याच्यामध्ये आम्हाला आत्ता समजतंय, आता हे एवढं वर्ष गेल्यानंतर समजतंय की माझा रक्तगट ए निगेटिव्ह होता, यांचा बी पॉझिटिव्ह होता. मग आत्ता बऱ्याच डॉक्टरांच्याकडून असं समजतं की ज्यावेळी बाळ म्हणजे प्रेग्नन्सीच्या वेळी ज्यावेळी तुम्ही सोनोग्राफी करत असता त्यावेळी 7व्या महिन्यापर्यंत किंवा प्रेग्नन्सी होण्याच्या अगोदर अँटी-डी म्हणून एक इंजेक्शन असतं, जे आईचा रक्तगट निगेटिव्ह असेल तर ते द्यावंच लागतं, म्हणजे बाळाला काही प्रॉब्लेम येत नाही. मग आमची ज्या दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट होती तिथं त्या डॉक्टरांच्या, आता आपण शक्यतो काय करतो, आपण त्यांच्यावरच असतो ना, डॉक्टर जे सांगतील ते आपण करत असतो. म्हणून त्यावेळी आमच्या पण लक्षात आलं नाही आणि त्या डॉक्टरने आम्हाला ते इंजेक्शनच दिलं नाही. आणि प्रत्येक वेळी ज्यावेळी सोनोग्राफी केली तर सगळं नॉर्मल यायचं. आता नॉर्मल रिपोर्ट असल्यावर आपण काय विचारणार पण नाही, मग तसं आम्ही विचारलं नाही. आणि जेव्हा आत्ता समजते डॉक्टरांच्याकडून की डॉक्टर म्हणते की तुम्ही जे इंजेक्शन घेतलं असतं ना, बाळाला काही प्रॉब्लेमच झाला नसता. आता ह्या त्यांच्या डॉक्टरांच्या चुकीमुळं,
तर डॉक्टरांच्या चुकीमुळं, डॉक्टरांच्या एका चुकीमुळं आणि एका इंजेक्शनमुळं आज आमच्या कुटुंबात म्हणजे असं अडचणी फेस कराव्या लागते.
एका चुकीमुळं, एका इंजेक्शनमुळं न दिल्यामुळं आम्हाला खूप अडचणी फेस कराव्या लागतात.
आणि आज आमचा प्रिन्स त्या एका चुकीमुळं फक्त असा आहे. आम्ही दोघं बी ही शिकलेले आहे, मी शिकलेलं आहे, आमचं कुटुंबही शिकलेलं आहे मित्रांनो.
वेल एज्युकेटेड आहे, म्हणजे आम्हाला
पण आपण जिथं ट्रीटमेंट करतो त्या डॉक्टरांनी आम्हाला माझा रक्तगट सांगितला होता, परत मॅडमचा सांगितला होता, पण त्यांनी असं सुद्धा कल्पना आम्हाला थोडी सुद्धा दिली नव्हती.
असं होऊ शकतं काही सल्लाच नाही सांगितला, पण असं सांगितलं नाही असा धोका होऊ शकतो, काहीच सांगितलं नाही. दिले
तर त्यामुळं आम्ही डॉक्टरांच्या म्हणण्यानुसारच आपले घेत चाललो. शक्यतो आम्हाला 99 डॉक्टरांनी सांगितले आता तुम्ही थांबा, कारण आता त्याच्यात फरक पडू शकत नाही.
म्हणजे नशिबाच्या जोरावर सोडून द्या.
आम्ही खूप नशिबाच्या जोरावर. तर आम्ही व्हिडिओ हा बनवायचा विषय काय आहे की आमच्या जी बाबतीत घडलंय किंवा आमच्या जी नशिबात आता ही आहे सोडा, प्रत्येकजण नशिबावरच सोडत असतो प्रत्येक गोष्ट, ती नशिबातच आहे. परंतु विषय कसा आहे की आधी जर माहीत असतं तर आपण वेगळं करू शकतो, प्रिन्स आमचा आज चांगला असता.
जर हे आम्हाला आधी माहीत असतं तर हे झालंच नसतं आणि प्रिन्स चांगला असतं आता.
म्हणून इथून पुढं कुणाच्याही बाबतीत कुणाच्या आयुष्यात असं घडू नये जे आमच्या झालंय.
जे यासाठी जर निगेटिव्ह रक्तगट असेल आईचा आणि जर वडील असतील त्यांचा जर पॉझिटिव्ह गट असेल, म्हणजे निगेटिव्ह पॉझिटिव्ह असेल, तर तुम्ही डॉक्टरांना नक्की याविषयी विचारा की अँटी-डी इंजेक्शन आहे ते घ्यावंच लागतं आणि त्याबद्दल तुम्ही नक्की विचारा जर निगेटिव्ह पॉझिटिव्ह असेल तर, कारण प्रॉब्लेम हा येत असतो जर इंजेक्शन घेतलं नाही तर.
आणि
ते आम्हाला आत्ता समजते, पण ज्यांना ए निगेटिव्ह रक्तगट आहे तर त्यांच्यासाठी त्यांनी हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत चुकून बघत बघत पोहोचला आणि त्यांच्या आयुष्यात हे झालं नाही तर आम्हाला खूप म्हणजे हा व्हिडिओ बनवल्याचं समाधान मिळेल.
आणि ह्याच्या पुढं कधी कुणाच्या असं येऊनच हा प्रसंगच येऊन असला किंवा त्यांच्या नशिबात हे असलं येऊन, याच्यासाठी तर विज्ञान खूप पुढे गेलंय ही पण मान्य आहे आपल्याला. पण विज्ञान पुढे गेलंय, पण ज्यावेळेला ब्रेनचा विषय येतो त्यावेळेला विज्ञान थांबतंय, विज्ञान थांबतंय.
अजून त्याच्यावर चालू आहे, त्याच्यावर संशोधन चालू आहे,
ब्रेनवर आपल्या कुठलाही इलाज नाही. ज्या वेळेला ब्रेनचा प्रॉब्लेम ज्यावेळेला होतो त्यावेळेला काही मुलं ठराविक काळानंतर त्यांची डेव्हलपमेंट होत जाते, काही डेव्हलपमेंट. परंतु काही असे आहेत की मेंदूच्या नसा की त्या एकदा का डॅमेज झाल्या ना परमनंटली प्रॉब्लेम होऊन जातो. काही काही मुलांचं होतात सरळ, परंतु तो पुढचा विषय आहे, सगळ्यांच्या बाबतीत होईल असं नाही.
सगळ्यांच्या बाबतीत होईल असं नाही. आणि ह्याच्यावर आता आपल्या भारतामध्ये याचा उपचार नाहीत अजून तरी, चालू आहे संशोधन याच्यामध्ये, पण बाहेरच्या देशामध्ये अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये आपण जाऊन करू शकतो, पण त्यासाठी खूप चांगली परिस्थिती पाहिजे, खूप पैसा पाहिजे, कारण बाहेर ट्रीटमेंट म्हणजे पैशाचंच आहे
त्यामुळं भारता आणि नाही, आणि काही गोष्टी अशा आहेत, अमेरिका नव्हे कुठे जर घेऊन गेला तरी सुद्धा ब्रेनवर ही जर झाला असला, जास्त जर ब्रेनला जर डॅमेज असेल तर ते कव्हर होत नाही कुठे गेलं तर.
असं डॉक्टरांच्याकडूनच आम्हाला समजतंय आता बऱ्याच डॉक्टरां
तर ही कुणाच्याही बाबतीत कुणाच्याही नशिबात ही गोष्ट घडू नये यासाठी व्हिडिओ बनवला आहे. त्यांनी फक्त काळजी घ्या. आपण प्रत्येक डॉक्टरकडे दाखवत असताना आपल्या बाळा आमच्या कल्पनेत, आमच्या घरात, आमच्या कुटुंबात, आमच्या परिसरात सुद्धा,
दोन्ही म्हणजे माझ्या माहेरी पण सासरी असली घटना कुठं सुद्धा नाही,
आमच्या परिसरात सुद्धा असा मुलगा नाही. त्यामुळे आम्ही अशी कल्पनाच केली नव्हती किंवा कधी दुसऱ्याचा मुलगा आम्ही असं स्वतःहून कधी बघितलं पण नव्हतं दोघांनी, मी किंवा कधीच, की एखाद्याचा मुलगा असा असा प्रॉब्लेम आहे किंवा काय, आम्ही ऐकण्यात सुद्धा नव्हतं, ती आमच्या नशिबात आले.
म्हणजे एक शॉक होता आमच्यासाठी, घरातल्यांनी पण काहीच नाही.
पण आम्ही त्याला चांगला सांभाळतोय, आम्ही खुश आहे.
आणि
का तर आमचा प्रिन्स असला मग आम्ही नाराज नाही वगैरे काय नाही, त्याला खूप छान असं सांभाळतोय आणि सांभाळण्याचा प्रयत्न करतोय आणि हायतवर सांभाळण्याचा प्रयत्न करत राहणार. प्रेग्नन्सीच्या काळात जे डॉक्टरकडे तुम्ही जाताय त्यांच्याकडून नीट काळजी, ट्रीटमेंट, योग्य सर्व बाबी निरीक्षण करा. कारण एकदा ही वेळ गेली ना, ती एक चूक इंजेक्शनची आमच्या आयुष्याला पूर्ण कलाटणी देऊन गेली मित्रांनो.
पूर्ण
आणि सांगायचं म्हणजे आपण ज्यासाठी करतो ना, पळत असताय, धावपळ वगैरे करताना तुम्ही कशासाठी करताय सा, हा प्रश्न उभा तर आम्ही इतकं धडपडलो आत्तापर्यंत नाही, इतकी हॉस्पिटल केली ती, इतकं सगळं केलं, इतकं पळालो पळालो पळालो, पण आत्ता एक वेळ अशी आली ना, डॉक्टरने आता आम्हाला सांगितलं की तुम्ही थांबा, मग एक प्रश्न काय मनात येतो माहिती आहे का, की थांबा म्हणजे आपण एवढे दिवस महाराष्ट्राच्या बाहेर असू दे कुठं असू दे प्रत्येकाला एक सांगत गेलो की इथं दवाखाना बघा, तिथं बघा.
हा प्रश्न बराच वेळ येतो.
आम्ही भेटायला गेलो, डॉक्टरांनी गाठ घेतली, औषध गोळ्या चालू केल्या, अजून पण चालू आहे. पण इतकं पळालो इतकं पळालो की आपण आपल्यासाठी इतकं जीव तोडून पळालो आणि त्या वेळेला कळतं की तुम्ही किती एवढं पळालाय तरी पण तुम्ही हरणारच आहे आणि तुम्ही हरलायच. तर यासारखं वाईट काय नाही मित्रांनो. आणि एक विषय काय आहे, आणि सांगू शकत नाही,
म्हणजे ते नशिबावर पण असतं, कारण ब्रेनचं सांगू शकत नाही आपण त्याला. सेरेब्रल पाल्सी असं डॉक्टरांना अजून निदान पण समजत नाही की त्याला काय प्रॉब्लेम झालाय. त्यामुळं असं जर प्रॉब्लेम असेल तर डॉक्टरांना, 4 डॉक्टरांना तुम्ही दाखवा आणि त्यांच्याकडून तुम्ही काय करा, 4 डॉक्टरांना दाखवून, म्हणजे एका डॉक्टरवर बसू नका, 2-3 डॉक्टरांना दाखवा.
त्यामुळं तुम्ही काळजी घ्या. आणि हा व्हिडिओ एवढ्यासाठीच बनवला होता की आमच्यामुळं मेसेज जावा, तरीसुद्धा आम्ही प्रिन्सकडे बघून कधी नाराज होत नाही, कधी काय होत नाही. पण ज्या वेळेला ही आठवलं ना सर्व, ती सण पण होत नाही. पण आम्हाला पण तुमच्या आशीर्वादाची गरज आहे की ह्यातनं आम्हाला ताकद मिळू दे, एक ह्याला सांभाळायची, प्रिन्सला सांभाळायची ताकद मिळू दे, एवढीच सर्वांकडे प्रार्थना करतो. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशी परिस्थिती कुणावर येणार नाही. धन्यवाद मित्रांनो. प्रिन्स बाय कर बाळा, प्रिन्स बाय कर, सनव बाय कर, घेऊ समोर कॅमेरा लावलाय.
Thank you.
Bye.